नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता बैल बाजार हे आपले विशेष सदर. या विशेष सदरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये सहभागी होऊ शकता. आपल्याकडील बैलजोडी विक्री असेल तर त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, नावगाव, संपूर्ण पत्ता, बैलजोडीची किफायतशीर किंमत आणि मोबाईल क्रमांक लागतो आणि आपण ही माहिती पाठवू शकता ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट या आपल्या व्हॉट्सअप क्रम क्रमांकावर. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची ही सुरुवातीची बैलजोडी, ही बैलजोडी आहे श्रीमान नितीन भाऊ डुकरे यांची, गाव उत्तर वाढोणा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. शेलकर आहे आणि बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे सत्तर हजार रुपये. यामध्ये काही कमी होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. खरेदीसाठी श्रीमान नितीन भाऊ यांचा मोबाईल क्रमांक बघा, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणऐंशी पंच्याण्णव झिरो तीन, चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणऐंशी पंच्याण्णव झिरो तीनवर आपण संपर्क करून या शेलकर बैलजोडीची मागणी निश्चितच करू शकता. आता पाहत आहोत आजची ही दुसरी बैलजोडी. ही बैलजोडी आहे श्रीमान अर्जुन सातपुते यांची, गाव चामोर्शी, तालुका जिल्हा गडचिरोली या जिल्हा परिसरामधून. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये. खरेदीसाठी श्रीमान अर्जुन सातपुते यांचा मोबाईल क्रमांक बघा, एकोणनव्वद नव्याण्णव सत्याहत्तर चौदा ब्याऐंशी, एकोणनव्वद नव्याण्णव सत्याहत्तर चौदा ब्याऐंशीवर आपण फोन करून थेट या बैलजोडीची मागणी आपण करू शकता. जिल्हा गडचिरोली या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आता पाहता आजची ही तिसरी बैलजोडी थेट वावरामधून काम करत असताना. ही बैलजोडी आहे श्रीमान आशिष भाराती यांची, गाव न जिल्हा वर्धा या जिल्हा परिसरातून. आपण पाहू शकता, थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. किंमत आणि अधिकतम माहितीसाठी आपण संपर्क श- करू शकता श्रीमान आशिष भाऊ बाराहाते यांना. संपर्क क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा शहाऐंशी सोळा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा शहाऐंशी सोळावर आपण फोन करून थेट या बैलजोडीची खरेदी करू शकता. जिल्हा वर्धा परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आजची ही चौथी बैलजोडी बघा, थेट कापसाचे गाटोळे आणताना आपल्यापर्यंत पोहोचत आहे. पाहू शकता, ही बैलजोडी आहे श्रीमान राहुल रेनगे यांची, गाव हुसनापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. आपण पाहू शकता, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे एक लाख रुपये. खरेदीसाठी श्रीमान राहुल रेनगे यांचा मोबाईल क्रमांक बघा, त्र्याण्णव छप्पन पासष्ट अठरा झिरो एक, त्र्याण्णव छप्पन पासष्ट अठरा झिरो एकवर आपण संपर्क करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. आता ही ढवळी बैलजोडी बघा. ही पाचवी बैलजोडी आपण पाहता, ही आहे श्रीमान रवींद्र धवरे यांची, गाव आळेगाव मोर्शी या ठिकाणाहून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आपण बघू शकता ढवळी बैलजोडी आहे, जबरदस्त अशी बैलजोडी आहे. आणि किंमत आणि अधिकतम माहितीसाठी आपण थेट संपर्क करू शकता रवींद्र भाऊ दवरे यांना. यांचा संपर्क क्रमांक आहे बहात्तर एकोणवीस सहासष्ट एक्क्याऐंशी शहाण्णव, बहात्तर एकोणवीस सहासष्ट एक्क्याऐंशी शहाण्णववर आपण संपर्क करून या बैलजोडीची मागणी निश्चितच करू शकता. यानंतरची ही सहावी बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान आकाश सावरबंदे यांची, गाव माजर्डा, अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळ या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, लाखी बैलजोडी आहे, जबरदस्त बैलजोडी आहे. खरेदीसाठी श्रीमान आकाश सावरबंदे यांचा मोबाईल क्रमांक बघा, त्र्याण्णव बावीस झिरो पाच सत्तर पस्तीस, त्र्याण्णव बावीस झिरो पाच सत्तर पस्तीसवर आपण फोन करून या बैलजोडीची निश्चितच खरेदी करू शकता. आता पाहू आजच्या व्हिडिओमधील काही सिंगल बैलजोड. हा सिंगल बैलजोड आहे श्रीमान कु कुणाल काकडी यांचा, गाव चानकी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा या परिसरामधून. आपण पाहू शकता गोरा आहे, जबरदस्त ढवळ गोरा आहे. आपण खरेदी करू शकता श्रीमान कुणाल काकडीकडून. मोबाईल क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकतीस बहात्तर त्रेसष्ट, ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकतीस बा बहात्तर त्रेसष्टवर आपण थेट फोन करून या सिंगल बैलजोडची आपण खरेदी करू शकता. आता आणखी एक सिंगल बैलजोड बघा. हा सिंगल बैलजोड आहे श्रीमान निखिल बर्डे यांचा, गाव एरंडगाव, तालुका जिल्हा वर्धा या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेला आहे. खरेदीसाठी श्रीमान निखिल बर्डे यांचा मोबाईल क्रमांक बघा, चौऱ्याऐंशी झिरो आठ पंच्याऐंशी पंचवीस त्रेसष्ट, चौऱ्याऐंशी झिरो आठ पंच्याऐंशी पंचवीस त्रेसष्टवर आपण फोन करून थेट या सिंगल बैलजोडीची खरेदी करू शकता. सरते शेवटी हा शेवटचा सिंगल बैलजोड बघा. हा सिंगल बैलजोड आहे श्रीमान आनंद आतराम यांचा, गाव झरीजामणी, म्हणजेच शेतकरी मित्रांनो झरीजामणी, तालुका झरीजामणी, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
बैल मालकांनी सांगितलेला किंमत जी आहे ते छत्तीस हजार रुपये आहे. आणि खरेदीसाठी मोबाईल क्रमांक बघा श्रीमान आनंद आनंद आत्राम यांचा सत्याऐंशी सदुसष्ट शेहेचाळीस त्र्याण्णव एक्क्याऐंशी, सत्याऐंशी सदुसष्ट शेहेचाळीस त्र्याण्णव एक्क्याऐंशीवर आपण फोन करून थेट या सिंगल बैलजोडची खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा अन्नदाता बैल बाजार हे विशेष सदर. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.